नेरुळ सेक्टर 1 शिरवणे येथील पाण्याची टाकी परिसरात स्वच्छता व वाढलेली झाडी झुडपे यांची स्वच्छता करावी याकरिता मनसेकडून महानगरपालिकेला पाठपुरावा सुरू होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून आज मनपाकडून या ठिकाणी स्वच्छता करण्याचे काम सुरू झाले आहे. याबद्दल मनसेकडून मनपाचे आभार मानण्यात आले आहे.
नेरुळ सेक्टर 1 शिरवणे या ठिकाणी आपण बघू शकता की मोठी पाण्याची टाकी उभारली आहे. त्या पाण्याच्या टाकीच्या अंतर्गत जो परिसर आहे हा साफसफाई नसल्यामुळे तेथे झाडीझुडपं वाढली होती, डासांचे प्रमाण वाढले होते, पूर्ण जंगल प्रकारे ते तयार झालं असल्यामुळे आता तिथे स्वच्छता संबंधित अधिकाऱ्याला सांगून केलेली आहे. कॉन्ट्रॅक्टरचा मेंटेनन्स हा वेळेवर होत नाहीये, रोगराई पसरलेली आहे परिसरामध्ये. आता स्वच्छता सुरू आहे आणि इथून पुढे ते स्वच्छ राहावं याची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. मनसेला महापालिकेचा प्रतिसाद कसा असतो हे सर्वश्रुत आहे. आम्हाला काय जास्त विनवणी करावी लागत नाही. अल्टिमेटम दिला होता, त्याच्या आधीच ती साफसफाई सुरू झालेली आहे.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.